नमस्कार. भारत विरुद्ध इंग्लंड मालिका सुरू होण्याच्या आधी भरपूर गाजावाजा झालेली बॅझबॉल थेरीची हवा सध्या तरी रोहित शर्मा आणि त्याच्या टीमनी टीम इंडियाने काढून टाकलेली आहे. भारतात चौथ्या कसोटीत भारताने पाच गडी राखून विजय मिळवून मालिकेत तीन एक अशी विजयी आघाडी घेतलेली आहे. सगळ्यांनाच आठवत असेल, पहिला कसोटी सामना आपण अठ्ठावीस धावांनी हरलो होतो. दुसरा कसोटी सामन्यापासनं मात्र भारताने मागे वळून बघितलं नाही. दुसरा कसोटी सामना एकशे सहा धावांनी जिंकलो. चौथा जोरदार विक्रमी चारशे चौतीस धावांनी जिंकलो आणि आता रांची येथे चौथ्या दिवशी उपहारानंतर साधारण एक तासानंतर चहापानाच्या आधी भारताने पाच गडी राखून विजय मिळवला. या विजयाबरोबरच भारताला एक नवीन विजयवीर, नवीन प्लेअर ऑफ the match, नवीन एक हिरा गवसला असं म्हणायला हरकत नाही. केवळ आपल्या दुसऱ्या कसोटीत खेळणाऱ्या ध्रुव जुरेलनी पहिल्या डावात भारताला सावरलं आणि दुसऱ्या डावातही शुभमन गिलबरोबर नाबाद बहात्तर धावांची भागीदारी केली. पाच बाद एकशे वीसवरनं विजयी धावसंख्या गाठली एकशे ब्याण्णव पाच बाद आणि भारताने पाच गडी राखून विजय मिळवला. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अतिशय सुरेख झाली ही कसोटी. आत्तापर्यंतची कसोटी मालिकाच अतिशय रंगतदार अवस्थेत अपेक्षेप्रमाणे अतिशय रोमांचकरित्या चालू आहे. इंग्लंडला निदान या कसोटी सामन्यात तरी त्यांची बॅझबॉल थेरी गुंडाळून ठेवावी लागली असं दिसतंय, कारण इंग्लंडनी पहिल्या डावात जेव्हा तीनशे त्रेपन्न धावा केल्या एकशे चार षटकात, तेव्हा तीन पॉईंट छत्तीसच्या सरासरीने धावा केल्या आणि दुसऱ्या डावात तर तीनची सरासरीसुद्धा पाहुण्यांना गाठता आली नाही. त्रेपन्न चोपन्न षटकं जे काही इंग्लंड दुसऱ्या डावात खेळलं, केवळ दोन पॉईंट एकोणसत्तरच्या सरासरीने त्यांनी एकशे पंचेचाळीस धावा कशा तरी जमवल्या असंच म्हणावं लागेल, कारण क्रॉलीच्या साठ आणि बेअरस्टोच्या तीस एक धावा सोडल्या तर कोणालाच टिकाव धरता आला नाही. तर आपण बोलत होतो अतिशय रंगतदार अवस्थेत पहिले तिन्ही दिवस संपले होते. पहिल्या दिवशी इंग्लंडनी फलंदाजी केली नाणेफेक जिंकून सात बाद तीनशे दोन. त्याच्यात जो रूटला नेहमीप्रमाणे आपला वर्षानुवर्षे जो ज्या पद्धतीने खेळत होता, ज्या पद्धतीने त्यांनी आत्तापर्यंत नऊ शतकं केली होती भारताविरुद्ध, तसंच दहावं शतक झळकवलं विक्रमी. दुसऱ्या दिवशी मात्र आपण जास्त त्यांना मोठी आघाडी घेऊन दिलं नाही. तीनशे त्रेपन्नला तीनशे त्रेपन्न धावात पहिला डाव गुंडाळला भारताचा भारताने. पण भारताची सुरुवात काही तितकीशी चांगली झाली नाही. पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी खेळ संपला तेव्हा भारत सात बाद दोनशे एकोणीस होता. त्याच्यात यशस्वी जयस्वालच्याच जो आपल्याला या मालिकेत हिरा सापडलेला आहे, म्हणजे हिरा आधीच सापडलेला आहे तो, पण आता खऱ्या अर्थाने त्याचं आपल्याला महत्त्व कळलेलं आहे. यशस्वी जयस्वाल अतिशय सुरेख खेळतो या मालिकेत, दो द्विशतकं ठोकून झालेली आहेत त्याची. तर यशस्वी जयस्वालच्याच त्याच्यात त्र्याहत्तर धावा होत्या.
आणि त्याच्यामुळे भारताने सात बाद दोनशे एकोणीस अशी धावसंख्या गाठली होती दुसऱ्या दिवशी खेळ संपेपर्यंत. आणि कुलदीप यादव आणि ध्रुव जुरेल तीस चाळीस पन्नास धावा तरी त्याच्यात भर घालू शकतात की काय, भर घातली तर फार बरं असं तेव्हा सगळ्यांना वाटत होतं. पण ध्रुव जुरेल केवळ आपला दुसऱ्या कसोटी सामना खेळणाऱ्या यष्टीरक्षकांनी कमाल केली. कुलदीपला आधी बरोबर घेऊन त्यांनी शहात्तर धावांची भागीदारी केली. कुलदीपनी अतिशय सुरेख अठ्ठावीस धावा केल्या, नाबाद नाबाद नाही, अठ्ठावीस धावांवर बाद झाला. नंतर आकाशदीपला बरोबर घेऊन, नवोदित आकाशदीपला बरोबर घेऊन त्यांनी चाळीस धावांची भागीदारी केली आणि असं सात बाद एकशे सत्याहत्तर या अवस्थेत भारत जो सापडला होता तीनशे त्रेपन्नला उत्तर देताना, तर आठ बाद दोनशे त्रेपन्न आणि नऊ बाद दोनशे त्र्याण्णव अशा प्रकारे आपले तीनशे सातपर्यंत आपण धावसंख्या आणली आणि अतिशय थोडा केवळ <clears throat> चाळीस पंचेचाळीस धावांच्या आसपासचा फक्त लीड ज्याला म्हणतो आघाडी पाहुण्यांना मिळाली. दुसऱ्या डावात मात्र आपल्या गोलंदाजांनी कमाल केली. ज्या पद्धतीची खेळपट्टी पाहून पाहुण्यांना सुरुवातीपासूनच घाम फुटला होता. बेन स्टोक्स म्हणाला होता अशा प्रकारची खेळपट्टी मी आत्तापर्यंत बघितलेली नाही, पण आता कसोटी सामना संपल्यानंतर तीनशे त्रेपन्न धावा पहिल्या डावात झाल्यानंतर मात्र त्याचा सूर थोडा बदलला आहे की काही हरकत नाही, चारही खेळपट्ट्या चांगल्या होत्या, चारही सामन्या निकाली ठरलेले आहेत आणि त्याच्यामुळे माझी खेळपट्टीबद्दल काही तक्रार नाही असं त्यांनी चौथ्या कसोटीतल्या पराभवानंतर सांगितलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आपला सुरुवातीचा उल्लेख करायचा राहिला, पहिल्या दिवशी पाहुण्यांची आपण पाच बाद एकशे बारा अशी अवस्था केली होती. त्याच्यानंतर रूटनी बेन फोक्स त्यांचा यष्टीरक्षक आणि नंतर रॉबिन्सनच्या अठ्ठावीस अठ्ठावन्न धावाची साथ मिळाल्यामुळे तीनशे त्रेपन्न धावा केल्या. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवोदित आकाशदीप, पहिलाच कसोटी सामना होता त्याला, बुमराला आपण विश्रांती दिल्यामुळे वर्कलोड कमी करण्यासाठी, वर्कलोड मॅनेज करण्यासाठी कुठलाही शब्द वापरला तरी चालेल, पण बुमराला आपण विश्रांती दिल्यामुळे, आपला मॅच विनर मागच्या सामन्यातल्या बुमराला विश्रांती दिल्यामुळे आकाशदीपला संधी मिळाली आणि त्यांनी अतिशय सुरेख त्या संधीचं सोनं केलं. केवळ दुसऱ्या षटकात त्यांनी जोरदार बोल्ड केलं होतं क्रॉलीला, पण त्याच्या दुर्दैवाने तो नो बॉल पडला होता. पण त्याच्यानंतर मात्र तीन जोरदार बळी घेतले त्यांनी. पहिल्या तासातच तीन बळी घेऊन इंग्लंडचं कंबरडं चांगलंच मोडलं होतं आणि त्याच्यामुळे पहिल्याच दिवशी उपाराला पाच बाद एकशे बारा अशी अवस्था झाली होती. नंतर सुरुवातीला आत्ता सांगितल्याप्रमाणे रूटनी एकशे बावीस धावा केल्या, फोक्सनी आणि रॉबिन्सननी सावरलं. तर पहिल्या डावात पाहुण्यांना अशी जेमतेम आघाडी मिळा मिळाल्यामुळे चाळीस पंचेचाळीस धावांच्या आसपास जी काही आघाडी मिळाल्यामुळे भारताला परत हुरूप आला जोरदार. ध्रुव जुरेल आणि कुलदीप यादव आणि आकाशदीपने एवढा खेळ केल्यामुळे भारताचा जीव चांगलाच भांड्यात पडला आणि दुसऱ्या डावात मात्र अतिशय त्वेषाने खेळ केला भारताने. इंग्लंडला अजिबात डोकं वर काढून दिलं नाही सुरुवातीपासूनच.
कुणालाच टिकाव धरता आले नाही. अश्विननीच गोलंदाजीला सुरुवात केली. अश्विननी पाच गडी बाद केले. पहिल्या डावात त्यांनी एक गडी बाद केला होता. जडेजांनी पहिल्या डावात चार गडी बाद केले होते. आकाशदीपनी तीन गडी बाद केले होते. दुसऱ्या डावात आकाशदीपची गरजच पडली नाही आपल्याला. बुमराची आठवण येऊन दिली नाही फिरकीपटूंनी आपल्याला. कुलदीप यादवनी जोरदार चार बळी घेतले महत्त्वाचे महत्त्वाच्या वेळेवर. सिराजलाही थोडी चार पाच षटकं टाकावी लागली केवळ. पण पहिल्या डावात जडेजांनी चार, दुसऱ्या डावात एक, पहिल्या डावात अश्विननी एक, दुसऱ्या डावात पाच, कुलदीपनी दुसऱ्या डावात चार अशी बळी घेत पाहुण्यांचं पूर्ण कंबरडं मोडून एकशे पंचेचाळीस धावात त्यांचं बस्तान गुंडाळलं आणि त्याच्यामुळे भारताला एकशे ब्याण्णव धावांची गरज होती. रोहित शर्मानी पहिल्या डावात अँडरसनला लगेच आऊट झाला होता, पण दुसऱ्या डावात मात्र सुरुवातीपासूनच जोरदार आक्रमण करत नामोहरम केलं. सुरुवातीस अश्विन जडेजांनी जशी आपल्या डावाला सुरुवात केली होती तशीच त्यांच्या बशीरनी आणि हार्टलीनी सुरुवात केली, पण एवढं काही त्यांचा उपयोग झाला नाही. नवीन बॉलवर त्यांना एवढा फिरकी गोलंदाजी करायचा अनुभव नसल्यामुळे म्हणा किंवा रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल अतिशय सुरेख खेळल्यामुळे तिसऱ्या दिवस अखेर भारताला बिनबाद चाळीस धावा करता आल्या होत्या आणि चौथ्या दिवशी एकशे बावन्न धावांची गरज होती. दहा गडी पूर्णपणे हातात होते, पण चौथ्या दिवशी साधारण दहा षटकानंतर पहिली सलामीची जोडी चांगली खेळली. चौऱ्याऐंशीपर्यंत धावसंख्या आणल्यानंतर मात्र काही खेळाडू लवकर बाद झाले. एक बाद चौऱ्याऐंशीवरनं दोन बाद नव्याण्णव अशी आपली परिस्थिती झाली. रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल आऊट झाल्यावर रोहित शर्मानी पंचावन्न धावा केल्या, यशस्वी जयस्वालनी सदोतीस धावा केल्या. तिसरा रजत पाटीदार पहिल्या एकदा डावात त्यांनी बत्तीस धावा केल्यात. त्याची तिसरी कसोटी होती. नंतर मात्र त्याचा काही सूर सापडलेला नाही. तो आज परत शून्यावर बाद झाला आणि तीन बाद शंभर. जडेजाही जास्त वेळ टिकला नाही. उपारानंतर लगेच जडेजाही बाद झाला. चार आऊट एकशे वीस अशी अवस्था होती आणि परत आपली पहिल्या कसोटीप्रमाणे थोडीशी धावसंख्या गाठण्यात भारत कमी पडतो की अशी परिस्थिती होती. पण सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे शुभमन गिल एका बाजूने खेळत होता. त्यांनी अर्धशतक झळकावलं नाबाद बावन्न धावा केल्या. ध्रुव जुरेलनी अतिशय सुरेख साथ देत दोघांनी मिळून बहात्तर धावा जोडल्या विजयासाठीच्या राहिलेल्या एकशे छत्तीस चेंडूत आणि भारत चौथ्या दिवशी विजयी झाला. तर सुरुवातीपासूनच आपल्याला विराट कोहली मिळालेला नाही आहे या मालिकेत. के एल राहुलही जयबंदी आहे. तिसऱ्या कसोटीत जडेजा नव्हता, आता चौथ्या कसोटीत बुमराला आपण बसवलं होतं. ऋषभ पंत तर एक दीड वर्षापासून खेळतच नाही, आपला सगळ्यात महत्त्वाचा मॅच विनर गेले दोन तीन वर्ष जो जिंकून देतोय तो, हे नसताना सुद्धा मोहम्मद शमी पण नाही आहे बऱ्याच दिवसापासून या मालिकेत पूर्णच नाही आहे. तर केवळ यशस्वी जयस्वाल, सरफराज, रजत पाटीदार जरी विशेष यशस्वी ठरलेला नसला तरी तोही एक नवोदित आहे, त्यांनी या मालिकेत पदार्पण केलं. सरफराज खानलाही संधी मिळाली त्याच्यामुळे. यशस्वी जयस्वाल आकाशदीप, आता ध्रुव जुरेल अशा नवोदितांना हाताशी धरून रोहित शर्मानी अतिशय सुरेख हा मालिका विजय मिळवून दिलेला आहे. आणि आपण नेहमीप्रमाणे आपल्या गल्लीत नेहमी शेर असतो असं आत्तापर्यंत एक दोनदा पाचदा दहादा झालेलं नाही, तर आपण लागोपाठी सतरावी मालिका आपल्या घरच्या मैदानावर जिंकलेली आहे. भारताची सतरावी मालिका जिंकलेली आहे. तर भारत पुढेही असंच चालू ठेवतो का बघूया आपण. पाचव्या कसोटीत पाहुण्यांना आत्ता तरी पूर्ण नामवरम केलेलं आहे, पण पाहुणे चांगलेच चवताळून उठतील. आता जवळजवळ दहा दिवसाचा गॅप आहे, नंतर धर्मशाला येते, थोडेसे छोट्याशा मैदानावर पाचवा सामना रंगेल. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नवोदितांच्या चांगल्या खेळण्यामुळेच भारत जिंकू शकलेला आहे. रोहित शर्मानी सुद्धा फलंदाजीचा फॉर्म एकाच कसोटीत दाखवला होता, मागच्या कसोटीत शतक झळकवलं, पण या कसोटीतही तो पहिल्या डावात अपयशी ठरल्यावर परत वाटायला लागलं होतं, पण दुसऱ्या डावात मात्र त्यांनी त्याची भरपाई केली. पहिल्या डावात अँडरसननी बाद केल्यामुळे दुसऱ्या डावात आज चौथ्या दिवशी सकाळीच त्यांनी सुरुवातीलाच अँडरसनला स्टेप आउट होऊन पुढे सरसावत जोरदार षटकार चढवला. अँडरसनला थोडंसं डिवचलंही गेलं, त्यांची थोडीशी बोलाचाली झाली त्याच्यावरनं, पण रोहित परत दाखवून दिलं की माझा फॉर्म काही तितकासा खराब नाही किंवा गेलेला नाही. आणि मुख्य म्हणजे तीन एक अशी मालिका जिंकलेली आहे भारताने चौथा कसोटी सुरू व्हायच्या आधीच. बॅझबॉलची थेअरी निदान या सामन्यात तरी उपयोगी पडली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहुण्यांनी नाणेफेक जिंकल्यामुळे त्यांना पहिल्यांदा खेळता आलं, त्याच्यामुळेही खुश होते ते. तीनशे त्रेपन्न धावा केल्या. केवळ जो रूटनी आणि बेन फोक्सनी आणि रॉबिन्सननी त्यांना वाचवलं, नाही तर पहिल्या डावात सुद्धा त्यांची वाईट अवस्था होती. भारतात भारताचे पहिल्या डावात आत्ताच सांगितल्याप्रमाणे यशस्वी जयस्वाल आणि ध्रुव जुरेल सोडलं तर कोणी खेळू शकलं नाही, पण ध्रुव जुरेलच सामनावीर ठरला. त्याच्यामुळे पहिल्या डावातला नव्वद आणि दुसऱ्या डावातल्या एकोणचाळीस धावांमुळे ध्रुव जुरेलला मॅन ऑफ the match मिळालं. तर अपेक्षेप्रमाणे अतिशय रंगतदार अवस्थेत ही कसोटी मालिका आपण खिशात घातलेली आहे पाचवा सामना होण्याआधीच. बघूया पाचव्या सामन्यात इंग्लंड किती प्रतिकार करतंय, किती जोरदार प्रत्युत्तर देत आहे. काउंटर अटॅक तर ते करणारच आहेत. पहिल्यांदा फलंदाजी मिळाली तर निश्चितच परत एकदा ते मोठी धावसंख्या उभारायचा प्रयत्न करतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या खेळपट्टीवर आपल्याला गोलंदाजांना खूप फायदा होईल त्या खेळपट्टीवर त्यांचे स्पिनर्स पहिल्या तिन्ही कसोटीत आपल्या स्पिनर्सपेक्षा जास्त प्रभावी ठरत होते. अर्थात आपला बुमरा वगैरे पाच पाच गडी बडी घेत असल्यामुळे, गडी बाद करत असल्यामुळे स्पिनर्सलाही सिराजही चार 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 बळी घेत होता. दोन डावापैकी एका डावात त्यांनी चार बळी घेतले होते तिसऱ्या कसोटीत. त्याच्यामुळे स्पिनर्सला एवढी बळी घ्यायची गरजही पडली नव्हती. पण या सामन्यातही त्यांच्या बशीरनी अतिशय सुरेख कामगिरी केली पहिल्या डावात. केवळ दुसरा कसोटी सामना खेळणाऱ्या बशीरनी पाच गडी बाद केले. हार्टली केवळ तिसरा कसोटी सामना खेळतोय, चौथा कसोटी सामना होता त्याचा. दोघांनी अतिशय कमाल करत भारताला सात बाद दोनशे एकोणीस अशी सात बाद एकशे सत्याहत्तर अशी अवस्था करून नंतर ध्रुव जुरेलमुळे आपण तीनशे सात धावा करू शकलो. तर त्यांच्या बशीरनी अतिशय सुरेख कामगिरी केली इंग्लंडतर्फे नवोदितांनी. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेन स्टोक्स अजिबात फॉर्ममध्ये नाही आहे. बुमरानी असो, जडेजानी असो, त्याला खेळूनच दिलेलं नाही आत्तापर्यंत, अश्विननी असो. तर बघूया आता बेन स्टोक्स, बेअरस्टोला थोडंफार फॉर्म सापडला की काय असं वाटलं होतं, पण पहिल्या कसोटी सामन्यात ऑली पोपनी जशी अफलातून खेळी केली एकशे शहाण्णव धावांची, तशी कुणालाही परत जमलेली नाही. झॅक क्रॉलीनी मधून मधून अर्धशतकी खेळ्या केल्यात. आत्तासुद्धा त्यांनी दुसऱ्या डावात एकशे पंचेचाळीसपैकी साठ धावा त्याच्याच होत्या, बेअरस्टोच्या तीस धावा होत्या. तर एकंदरीतच अखेर निर्णायक क्षणी भारताच्या स्पिनर्सनी, भारताच्या फिरकी गोलंदाजांनी आपला खेळ उंचावला आणि बुमरा नसूनसुद्धा बुमराची उणीव भासून न देता आणि मुख्य म्हणजे नवोदितांनी, नवोदित फलंदाजांनी अतिशय सुरेख कामगिरी केली. यशस्वी जयस्वाल आणि ध्रुव जुरेलमुळे आपण हा सामना जिंकू शकलो. रोहित शर्मानी दुसऱ्या डावातही पंचावन्न धावा केल्या. पण बघूया पाचवा कसोटी सामना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्लंडला नामोहरम केलेलं आहे. पण पुढे जाऊन आपण मालिकेचा आढावा घेऊ तेव्हा आपण बोलू डब्ल्यू टी सी कसोटी अजिंक्यपदाच्या तक्त्यात भारत कुठे आहे. तोपर्यंत मी रजा घेतो. आपण भरपूर वेळ काढून हा व्हिडिओ बघितला. नमस्कार, मी Vivek Ketkar आपली रजा घेतो. बाय.